दीपांच्या साक्षीने जिवंत झाला इतिहास. वसई किल्ल्यात वीरांना मानवंदना. जय महाराष्ट्र. लक्ष्मीपूजनाच्या पवित्र दिवशी वसई किल्ल्याच्या ऐतिहासिक परिसरात दीपज्योतींचा एक अभूतपूर्व सोहळा पार पडला. ही केवळ धार्मिक परंपरा नव्हती, तर ज्ञात अज्ञात वीरांना मानाचा मुजरा करण्याची एक भावनिक आणि सांस्कृतिक अभिव्यक्ती होती. शौर्य, संस्कृती आणि स्मरण यांचा संगम. दीपोत्सवाच्या प्रकाशात इतिहासाला जाग आली. किल्ल्याच्या भिंतीवर लावले गेलेले दीप म्हणजे त्या वीरांचा स्मृतीचा उजेड, ज्यांनी आपली ओळख मागे ठेवून मातृभूमीसाठी सर्वस्व अर्पण केलं. या दीपांजलीने वसईचा इतिहास पुन्हा बोलू लागला. त्याग, शौर्य आणि अभिमानाच्या गाथा सांगू लागला. किल्ले वसई मोहीम परिवार आणि अनाम प्रेम महाराष्ट्र यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा दीपपूजन सोहळा साकारला गेला. स्थानिक नागरिक, इतिहासप्रेमी, तरुण कार्यकर्ते आणि सांस्कृतिक संस्थांनी एकत्र येऊन दीप लावले आणि वीरांना मानाचा मुजरा केला. सर्व सहभागी स्वयंसेवक आणि आयोजकांचे Lokdarbar News चोवीस तर्फे मनपूर्वक आभार. ही दीपांजली पुढच्या पिढ्यांसाठी प्रेरणा ठरेल. इतिहासाला जाग आणली आणि अभिमान पुन्हा चेतवला. जय जंजिरे वसई, जय महाराष्ट्र.